तुमच्याच गावात एक जावई आलं, शावकाराचं जावई. सासूबाई उन्हाच्या पहाऱ्यात आलं, चैत्राचा महिना. सासूबाईला चार गोष्टी आवडत्यात, सेन साई उतरण जावई, नाकाचा मोती ठेवे गहाण, पण राखे जवायाचा मान. तिनं शेवायाचा लांबट्याचा बोटोळ्याचा भात केला. पाच सात म्हशीचं दूध दुधाने भरून, पहिल्यानं दुधाने असायच्या, आड्या असायच्या आड्या, पिवळं धमक दूध तपलेलं होतं, त्याच्यावर तळ हातावानी साया आलती, दीड पावशेर अर्धा किलो, पाच सात म्हशीचं दूध. बोटोळ्याचा भात केला, मोठ्या परातीत तो येळू घातला. दुधानी समोर ती परात धरली आणि दूध ओतू लागली, पण साय फुकता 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 ती साय पडली ताटात आणि सगळा म्हातारीचा जीव कशात साईत. पण जवाई काढून घेता येईना. तसंच ताट मांडलं पुढं. आणि सासू म्हणे, जवाई बुवा मी माझ्या बबीच्या लग्नात नवस केलता, हनुमंतराय आलं की माझ्या जवायाच्या ताटात दोन घास खाईन. म्हणे मामी मग बसा, अशी येळ पुन्हा नाही यावयाची. बसल्या मामी. मामी बोलण्यात लय प्रगल्भ. मामीनं असा विचार केला की याला बोलण्यात गुंगवायचं आणि सगळी साय खायची. मामीनं सांगायला सुरुवात केली, म्हणे जवाई बुवा आमच्या गावात यावर्षी विलक्षण झालं, सोळा वार्ड, गाव लहान नाही, सर्कलचं गाव, दोन पार्ट्या झाल्या, इकडचं माणूस तिकडं नाही, तिकडचं माणूस इकडं नाही, लग्नाला नाही, पाहुण्या राहुल्याला नाही, कोणाच्या घरी जेवाय नाही, आणि चट साय ओढून घेतली. आता ते तिथंच जवाई होतं. ते म्हणे मामी तुमच्या विलक्षण बरोबर आमच्या गावात ग्रामपंचायतचं इलेक्शन झालं, पण आमच्या इथं असं झालं म्हणे लय बेकार झालं. म्हणजे कसं, तुमच्या इथं तरी दोन पार्ट्या झाल्या, इकडचं माणूस इकडं नाही, इकडचं माणूस तिकडं नाही, पण आमच्या इथं सगळा कालवा झाला, कालवा. त्यांना चट साय कालवली. आता ते खाऊ देतं का? आणि त्याचं ठरलेलंच होतं, झाडलं की बसला, वाळलं की भिरडा, आणि जेवला की झोपला. ते भुकाळू झोपाळून काम कटळू होतं. ते किती भुकाळून किती काम कटाळून किती झोपाळू होतं तुम्हाला सांगू ऐका. गावाला लागूनच एक हेमाडपंथी भगवान शंकराचं मंदिर होतं. चैत्राच्या महिन्यात आमली बारशीचा कार्यक्रम असायचा. गावानं गावकऱ्यांनी आमदार फंडातून खासदार फंडातून चौपदरी रस्ता केला काँक्रीटचा. शेतकऱ्यानं त्या रोडला लागूनच पाच दहा हाताच्या अंतराने विहीर खणली, भरपूर पाणी लागलं. उमराचं झाड, आंब्याचं झाड, लिंबाचं झाड.
चिंचाची गर्दा बास सावली, कडे टाकले, दोनच हातावर पाणी. वाट सुरूची पिण्याच्या पाण्याची व्यवस्था व्हावी म्हणून पवरान गिलास ठेवला. प्रत्येक माणूस जायचा, पवऱ्यानं पाणी काढायचा, गिलासानं प्यायचा, अर्धा तास बसायचा आणि समोर जायचा. एक श्रीमंताचं लेकरू आलं, ते जवळ किती आळशी होतं तुम्हाला सांगायलो. श्रीमंताचं लेकरू आलं, त्याला लागली होती ताण. ते हिरीवर गेलं, ते म्हणे मी कसं पाणी काढू, मैं तो अमीर ज्यादा हूँ, इसलिए मैं पाणी निकालता नाही. दुसऱ्याची वाट पाहू लागलो. दुसरा पोरगा आला, त्याला सांगितलं तू पाणी काढून मला पाज. त्याने विचारलं तू काऊन नाही काढत? मैं अमीर ज्यादा हूँ. ते याच्यापेक्षा आळशी होतं. ते म्हणे मैं शही ज्यादा हूँ. दोघायला तो हाणा लागल्या, पण दोघं आळशी. तिसरं पोरगा आलं, त्या दोघांना सांगितलं पाणी काढून आम्हाला पाजा. त्याने विचारलं तुम्ही काऊन नाही काढत? एक म्हणे मैं अमीर ज्यादा हूँ, दुसरा म्हणे मैं शहीजादा हूँ, ते आल्याला म्हणे मैं पीर ज्यादा हूँ. एकापेक्षा एक आळशी. ते व्हायला ताणा लागल्या, पण खूप आळशी. चौथ्याची वाट पाहू लागली तिघ जण. चौथा मुलगा आला, त्या तिघांना सांगितलं तू पाणी काढून आम्हाला पाज. त्याने विचारलं तुम्ही काऊन नाही काढत? एक म्हणे मैं अमीर ज्यादा हूँ, दुसरा म्हणे मैं शहीजादा हूँ, तिसरा म्हणे मैं पीरजादा हूँ. जी चौथा आलं तर त्यानं पाणी काढलं, स्वतः प्याला, पावरान गेला, हिरीत टाकून दिला. म्हणे असं काऊन केलं? त्यानं पुन्हा प्रश्न विचारला. पहिल्याला विचारलं तू कोण आहे? पहिला म्हणे मैं अमीर ज्यादा हूँ. दुसऱ्याला विचारलं तू कोण आहे? दुसरा म्हणे मैं शहजादा हूँ. तिसऱ्याला विचारलं तू कोण आहे? तिसरा म्हणे मैं पीर ज्यादा हूँ. ते चौथं म्हणे मैं भी हराम ज्यादा हूँ, मैं खाली पाणी निकालता और पिता किसी को पिलाता नहीं. असं ते जवळ हरामजादे होतं. आणि सासूबाई मिष्टान्न करायची. एक महिना झाला, दोन महिने झाले, तीन महिने झाले, नावच काढणं. घरी जायचं कशाला जाईन, सगळी व्यवस्था. गावात कुचकुच चालली, कुचरवट्यावर मारुतीच्या पारावर. भीमराव म्हणे शामरावलं शावकारात जवळ जात नाही का? काही म्हणित की त्याच्या इथं काही नसन, लंगाट असं. आता ही कुचकुच गेली कोणाच्या कानावर? शावकाराच्या. शावकार म्हणे शावकार नेलं जवाई घालवला पाहिजे. जेवण गिवण झाले आणि शावकार म्हणे जवायला जवाई आखाडतोंड जवळ आले, सरकीच्या थैल्या न्यावा लागत्या. म्हणे मामा तीन वर्षापासून सरकीचं झाड बांधावर सुद्धा उगू देत नाही. शावकाराने विचार केला जवाई जात नाही, काय करावं कसं करावं. नऊ महिने झाले, नऊ महिने. पण बायाची जात हुशार. शावकारीन म्हणी ते कसं जात नाही मी पाहते, तुम्ही एक करा, हॅब्रेट नंबर वन काळ्या गोंडाचं पाच पायल्या दळून आणा. आणि प्रत्येक माणसाला बायकोचं ऐकावंच लागतं. मी तर ऐकतो बाबा, तुमचं कसं काय?
पाच पायल्याची थैली घेतली की डायरेक्ट चक्कीवर दळून आणलं. आणि शावकरणीनं अशा भाकरी केल्या, राजनाचे काठ माही तळ आता लहान आहेत, एक खाय की झोपीच जाय. आणि त्याच्यावर आबड धोबड मिरच्याचा वाटलेला ठेसा, त्याच्यातल्या लसणाच्या काचोळ्या म्हणजे खिलाऱ्या बैलाचे शिंगच. पण त्यानं नऊ भाकरी खाल्ल्या. किती? नऊ. आणि मामी पाच सहा महिन्यापासून मिष्टान्न खाऊ खाऊ मिष्टान्न खाऊ खाऊ तोंड मौचूळ पडलं होतं. असंच चालद्या बारा महिने. आणि माय जावाई जात नाही. नऊ भाकरी खाल्ल्या ना हो. बाई सुगरण असावी आणि उदार असावी, मग येते माझ्या सुगरणाने उदार रसज्ञानी जेवणारे. काही काही बाया सुगरण आहेत, पारदर्शक पुऱ्या करतात, तळातवानी छोट्या छोट्या कागदावानी पतल्या पुऱ्या. इकून जर पाहिलं तर पलीकडचे विजय महाराज गावंडे दिसतात पुरीतून. सुगरण आहे बाई, पण वाढाय आली ना, उदार नाही ना, पुरी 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 गेली घरी, वाढत नाही. आणि काही काही मावल्या उदार असतात, त्याला वाटतं की माझ्या आजचा स्वयंपाक गुंड महाराजानं किती खा. त्या मी घरात जेवाय बसलो, एका बाईने एका पातेल्यात तीन प्रकारचा भात केला. सुगरण नव्हती ना, वरून तांदूळवाडी, मधात चिकल ठाणान, खाली जळगाव जामोद. म्हटलं बाई कस काय? आणि महाराज आवड आपली आपली जसा लागन तसा खा. म्हणलं वा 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 वा. वरून ते इतकं तेज होतं, इतकं तिखट, पहिला फुरका मारला तर डोक्यावरचे केस टाईट उभे राहिले, डोळ्याला पाणी आलं, अंगाला दरदरून घाम सुटला. आणि बाई म्हणे महाराज तुम्ही किती जण भाऊ आहेत? मी तिला सांगितलं की माय तू या वर्णातून जर वाचलो तर मग ते गयत, नाहीतर ते घरचे दोघाचे. आणि मग बघून भरून तू ते खाता का? म्हणलं मेल्यावर माझ्या अंगावर वरून होती का वरून? आणि पलड्या पलड्या घोरायचं. ते कोटगे होतं ना, कोटग, कोटग्या कोटग्या लाज नाही, कालचा कोटग्या आज नाही. माझं त्या लोणारला कीर्तन होतं, पाटलानं मला झोपाय नेलं. ते कसं घोरत होतं तुम्हाला सांगतो. हा, सत्तावीस खानाची बैठक. माझी मधात बास टाकली, पाटलाची किकून उजव्या साईडला पाटलाची, डाव्या साईडला गड्याची. अहो ते पलड्या पलड्या घोरायला लागले. पाटील म्हणजे तो गडी म्हणजे, म्हणलं बाई हे सकाळ लोक मला वाचू देत नाही. एक म्हणतो खाऊ का आणि दुसरा म्हणतो खा. म्हणलं मला जो गिरगावलं कीर्तनाला जायचंय, मग रस्त्यात बास टाकून द्या तेव्हा मी वाचतो. मग रस्त्यात बास टाकली तेव्हा मला झोप आली. असं घोरू लागलं ते. आणि हे विचार करू लागले काय करावं कसं करावं, जवाई जात नाही, काय करावं कसं करावं, जवाई जात नाही. जनार्दन पाटील त्याने जर मला विचारलं असतं काय करावं कसं करावं, तर त्याने सांगितलं असतं काय करावं कसं करावं, हातपाय खरावून जागीच मरावं, दुसरं काय करावं, दुसरं काय करावं. शावकारीन हुशार, शावकारीन शावकाराला म्हणते आता घराकडे जातानी तुम्ही पुढं व्हा, तुमच्या मागं मी पसाऱ्याची पाटी घेऊन राहीन, मागं जवाई राहीन. तुम्ही कुलूप उघडायचं, कडी उघडायची, घरात प्रवेश करायचा. मी तुमच्या मागं पसाऱ्याची पाटी अंगणात टाकून देईन आणि घरात प्रवेश करीन. मी घरात आले कवाड लावायचं, कडी टाकायची, कवाडा मागची काठी काढायची आणि गाद्या बडवायच्या. मी पंचम स्वरात आवाज काढते, जवाई कसा जात नाही तर मी पाहते. Good idea. संध्याकाळी निघले शावकार पुढं, शावकाराच्या मागं शावकारीन, शावकारणीच्या मागं जवाई. शावकारानं कुलूप उघडलं, कडी उघडली, घरात प्रवेश केला. शावकारणीनं पसाऱ्याची पाटी अंगणात टाकली, धाड. घरात शिरली, जशी घरात शिरली अशी कडी लावली, कवडा मागची काठी काढीन गाद्या बडवून चालल्या. धपा धप धपा धप धपा धप. बाईनं पंचम स्वराचा आवाज काढला, मेले, धावा धावा. सगळं गाव आलं. आता एवढा आवाज म्हणल्यावर कशाला कोण घरी राहतं? लोकायला नवल वाटलं, शावकार कधी शावकारनीला बोट नव्हता लावत. याच्या अगोदर दोन तीन वेळेस शावकारी शावकारावर धावू धावू गेली, पण त्यानं हात नाही लावला. आणि आज झालं काय? तो तो झपका सुरू, धपा धप धपा धप धपा धप धपा धप, मेले. लोक म्हणे शावकार घराला कुपाट लागल, नसलं पटत तर माहेराला नेऊन घाला, ज्याला जसान मारू नका. तो तो झपका सुरू, धपा धप धपा धप धपा धप. बाई रडून रडून थैला झाली आणि कोता आवाज आला, माय मेले मेले. जवाई म्हणे मामा मारू नका हो मरण. शावकार म्हणे सगळं तुझ्याचमुळं झालं. बाबा मायामुळं झालं मी जातो, मायामुळं झालं मी जातो. जवायानं बूट घातला की चालतच राहिलं, टप टप टप. गावाच्या लागून नदी होती, नदीच्या बाहेर आलं. शावकारानं लोकांना सांगितलं की शावकार तुमचा जवाई गेला. शावकारानं कडी उघडली, शावकार शावकारीन बाहेर आले. शावकार म्हणे तुम्हाला माहित नाही का शावकारणीत माझा किती जीव आहे, मी कधी बोट तरी लावतो का? पण तसं नाटक केल्याशिवाय जवाई जात नव्हता, म्हणून आम्ही नाटकं केले. आलेले लोक घरी गेले. शावकार म्हणे शावकारने नेस कॉफी कर, घरचं दूध भोगून भरून निरसं दूध टाकलं, त्यात पाच सहा वड्या कॉफीच्या, बनारसी साखर आणि खालून लावला जाळ, उकळा फुटू लागला त्या कॉफीला. शावकार म्हणे म्या रडल्यासारखं केलं म्हणून पाहुणा गेला. शावकार म्हणे अरे म्या मारल्यासारखं केलं म्हणून पाहुणा गेला. पण पाहुण्यानं असा विचार केला, मारता मारता जर सासू मेली असली तर पुन्हा आपल्याला यावंच लागन, म्हणून ते वड्याच्या पलीकडून पुन्हा वापस फिरला, आपल्या डोळ्यानं पाहू.
पाठ भीती कोण आलं? सासरा म्हणे म्या मारल्यासारखं केलं म्हणून जावाई गेला. सासू म्हणे म्या रडल्यासारखं केलं म्हणून पाहुणा गेला. जावाई म्हणे मामी म्या गेल्यासारखं केलं पण गेलो नाही. मोह गेल्यासारखा वाटतो पण जात नाही. त्याचं कारण त्याच्या पुढं अशी माया आहे आणि त्या मायेचं स्वरूप फक्त संताच्या संगतीत कळतं. मम माया दुरतया ब्रह्मया नये आया. ब्रह्मदेवाला सुद्धा माया घाट उल्लंघन करता आला नाही. माया म्हणजे ती दिसत नाही पण बेजार केल्याशिवाय राहत नाही, तिचं नाव माया. मायेचं स्वरूप कळालं की मोह घालवायचं काम नाही, मोह आपोआप जात असतो. मायेचं स्वरूप कळतं संताच्या संगतीत आणि संताच्या संगतीत मायेचं स्वरूप कळालं की मोह निरसला मायाधिक, मोह निरसला मायाधिक,
सला मायातीत, मोह निरसला मायातीत.
संत संगतीने थोर, संत संगतीने थोर लाभ झाला. आ, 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 संत संगतीने थोर, संत संगतीने थोर लाभ झाला. आ, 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 मोह निरसला मायाधिक, मोह निरसला मायाधिक. I आ मोह निरसला मायाधिक, मोह निरसला मायाधिक, मोह निरसला मायाधिक, मायाधिक, मायाधिक. आ ओ आ आ आ निरसला मायाधिक, मोह निरसला मायाधिक.
मोह निरसला माया.
आ